पेण मतदार संघात वैकुंठ पाटील मित्रमंडळ आयोजित दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. वैकुंठ पाटील मित्रमंडळाने पेण मतदार संघात आयोजित दहीहंडी उत्सव मोठ्या आनंदाच्या वातावरणात संपन्न झालाय. अनेक गोविंदा पथकांनी यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेऊन दहीहंडी फोडण्यासाठी सलामी दिली आहे. आपणच नेहमी पाहत असतो, मुंबईसारख्या ठिकाणी दहीहंडीसाठी 8, 9 आणि 10 थर लावण्यात येत असतात. त्याचा आनंद आपण मोबाईल आणि टीव्हीवर पाहून घेत असतो. तोच थरार आणि आनंद ग्रामीण भागातील माझ्या नागरिकांना लुटता यावा याच उद्देशाने या दहीहंडीचं आयोजन केल्याचं भाजप दक्षिण रायगडचे महामंत्री वैकुंठ पाटील यांनी तांबडशेत येथील वैकुंठ दादा पाटील मित्र मंडळाच्या दहीहंडी कार्यक्रमाप्रसंगी बोलताना केलं आहे.
हा दहीहंडीचा खेळ हा गावा ठिकाणी पाहिजे या हेतूने या कार्यक्रमाचं आणि या दहीहंडीचं आयोजन केलं आहे. आपण पाहतोय की टीव्हीवर आपण जेव्हा 8 थर, 9 थर, 10 थर बघतो तेव्हा असं मनापासून वाटतं की माझ्या गावात, माझ्या विभागामध्ये हा खेळ व्हायला पाहिजे आणि त्या हेतूने आणि उद्देशाने या कार्यक्रमाचं आपण आयोजन करतोय. निश्चितपणे सर्व मंडळी या कार्यक्रमाला अत्यंत उत्स्फूर्तपणे पाठिंबा देतात. प्रत्येकाने आपापली जबाबदारी घेऊनच काम केलं आहे. सगळ्या मंडळातील सदस्यांनी, सगळ्या सहयोगांनी अत्यंत चांगलं काम केल्याबद्दल सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. दरवर्षी हा कार्यक्रम याच पद्धतीने, याच ताकदीने, नव्या जोमाने उभा राहील अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.